संत गजानन महाराज शिक्षण समूह व संत गजानन महाराज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, संत गजानन महाराज फिनिशिंग स्कूल व इंटेंटो इंडस्ट्रीज लिमिटेड बॉम्बे यांच्यामध्ये आज एक सामंजस्य करार झाला, MOU झाला. याच्यामधून ग्रामीण भागातील स्पेशली सिव्हिलच्या विद्यार्थ्यांना आज जागतिक लेवलला काम करण्याची संधी उपलब्ध होईल. इंटेंटो ही कंपनी जगातील ज्या नामवंत कन्स्ट्रक्शनमधल्या कंपन्या आहेत, आता काहींची नावं जर घ्यायची म्हटली तर शापूरजी पालनजी असेल, L&T असेल, अल्कॉन असेल, जिंदाल ग्रुप असेल, रिलायन्स असेल, या सर्व कंपन्यांसोबत ही कंपनी काम करते. आणि ह्या कंपनीमधील जे तज्ज्ञ एक्सपर्ट्स आहेत ते येऊन डायरेक्टली आता मुलांना त्यांच्या नवीन टेक्नॉलॉजीबद्दल शिकवतील व ते विद्यार्थी 3 वर्षामध्ये किंवा एक वर्षामध्ये आमच्या फिनिशिंग स्कूलच्या अंडर सर्व अभ्यासक्रम आत्मसात करतील व इंटर्नशिप या कंपनीसोबत करतील आणि परत विद्यार्थ्यांना जागतिक लेवल काम करण्यासाठी ही कंपनी ह्या विद्यार्थ्यांना पुढं पाठवण्याचं काम ही कंपनी करते. स्पेशली या कंपनीमध्ये सर्वात महत्त्वाचा भाग आहे जो विद्यार्थिनी किंवा मुलींसाठी आहे की जे सिव्हिलमध्ये आज जो आपल्याला कल्चर इश्यू होतो की आजही मुली साईटवर जाऊन जे काम करू शकत नाहीत, ह्या टेक्नॉलॉजी आणि हा अभ्यासक्रम केल्यानंतर मुलींना सिव्हिल सारख्या क्षेत्रात सुद्धा वर्क फ्रॉम होम भेटू शकतं व घरात बसून सुद्धा ते काम करू शकतात. आणि ह्या कंपनीमुळं नवीन अपडेट इन जे जागतिक लेवलचे असतील ते HGM engineering कॉलेजला मिळत राहतील व मुलांना नॉलेज गेन करता येईल.
शिवाजी विद्यापीठानं 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून जो अभ्यासक्रम लागू केलेला आहे, ह्यामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये जो अभ्यासक्रम आहे त्यामध्ये नवीन शैक्षणिक धोरण 2020, त्याचबरोबर National Credit Framework, National Higher Education Qualifications Framework या सर्व गोष्टींचा त्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. या अभ्यासक्रमामध्ये अगदी पहिल्या वर्षी इंडियन नॉलेज सिस्टीम सारख्या सुद्धा विषयांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. इंडस्ट्री 4.0 आणि त्याच्या पुढे येणारं इंडस्ट्री 5.0ला सुसंगत होईल या दृष्टीनं जे काही स्किल्स द्यायचे आहेत विद्यार्थ्याला, त्या स्किल देण्याच्या दृष्टीनं जो इंडेंटो असोसिएट्समध्ये झालेला जो सामंजस्य करार आहे त्याचं अतिशय महत्त्व आहे. कारण विद्यार्थ्यांना माहितीच्या पुढं ज्ञान आणि ज्ञानाच्या पुढं कौशल्य, म्हणजे आपण माहितीचं रूपांतर ज्ञानामध्ये केलं जातं आणि ज्ञानाचं रूपांतर कौशल्यामध्ये करण्यासाठी ते प्रॅक्टिस व्हावं लागतं. म्हणजे ज्ञान ज्यावेळेला प्रॅक्टिस होतं, ज्ञानावरती ज्यावेळेला प्रॅक्टिस होतं त्यावेळेला त्याचं कौशल्यामध्ये रूपांतर होतं आणि तीच कौशल्य येणाऱ्या इंडस्ट्री 4.0 आणि त्याच्या पुढे इंडस्ट्री 5.0चं रिक्वायरमेंट आहे. आणि म्हणूनच ती कौशल्य देण्याच्या दृष्टीनं ह्या MOUचं आणि ह्या MOUच्याद्वारे मिळणाऱ्या प्रशिक्षणाचं विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचा फायदा होणार आहे. म्हणजे आपण इंडस्ट्री 5.0 लागणारी व्हर्च्युअल रियालिटीसारखी जी टूल्स आहे त्या टूलचा सुद्धा अभ्यास यामध्ये करायला मिळाला नाही. विद्यार्थ्यांना एक संपूर्ण प्रोजेक्ट म्हणजे स्थापत्य अभियांत्रिकमध्ये रस्ते, दळणवळण, कन्स्ट्रक्शन ह्या सर्व बाबीवरती जे काही ज्ञान, ज्ञानाच्या पुढचं कौशल्य जे रिक्वायर आहे ते रिक्वायर्ड कौशल्य देण्याचा ह्या MOUतून विद्यार्थ्यांना प्रशिक्षणामध्ये फायदा होणार आहे. आणि त्यामुळं इंडेंटो असोसिएट्स बरोबर झालेला MOU आहे हा आणि सिव्हिल इंजिनिअरिंगमधल्या सर्वच मुलांना होलिस्टिक एज्युकेशनच्या दृष्टीनं NEPचा जो सारांश आहे त्याच्या दृष्टीनं फायदेशीर होणार आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार हायर एज्युकेशन सिस्टीमनं किंवा उच्च शिक्षण संस्थांनी नोकरी घेणारा विद्यार्थी निर्माण करण्यापेक्षा नोकरी देणारा विद्यार्थी हा जास्तीत जास्त स्किल देऊन निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि तो प्रयत्न साधण्याच्या दृष्टीनं हे आम्ही केलेला, आम्ही जे आमच्या कॉलेजने केलेला MOU आणि आमच्या मॅनेजमेंटने त्यामध्ये घेतलेलं इनिशिएटिव्ह, ह्या गोष्टीचं मी कौतुक करतो आणि विद्यार्थ्यांना ह्या बाबतीत सुसज्ज राहण्याच्या बाबतीत एक आवाहन करतो.
संत गजानन शिक्षण समूहाचे ट्रस्टी डॉ.संजय चव्हाण यांनी सांगितल्या पद्धतीने आपण पाहतोय की संत गजानन शिक्षण समूह आणि इंटेंटो असोसिएशन देशा परदेशात नावाजलेले हे असोसिएट आहे. यांच्यामध्ये शैक्षणिक करार झालेला आहे, त्याचा फायदा हा विद्यार्थ्यांना होणार आहे. आणि आपण पाहिलं की गेली 3 दिवस कार्यशाळा देखील चालू आहे आणि या कार्यशाळेच्या माध्यमातून इंटेंटो असोसिएशनचे इंजिनियर स्वप्नील जोशी यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. शैक्षणिक कराराबरोबर त्यांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांसाठी कितपत महत्त्वाचं आहे हे जाणून घेण्यासाठी आपण या विद्यार्थ्यांसोबत आपण बोलणार आहोत. 3 दिवसापासून ही कार्यशाळा चालू आहे, याला स्वप्नील जोशी यांनी मार्गदर्शन केलेलं आहे, जे की नावाजलेले असोसिएट आहे, देशा परदेशामध्ये काम करतं. कशी कार्यशाळा झाली, कार्यशाळेच्या माध्यमातून आपल्याला किती ज्ञान उपलब्ध झालेलं आहे आणि हा इतका मोठा शैक्षणिक करार झालेला आहे.
आता आम्हाला जास्ती करून सॉफ्टवेअरचं तेवढं नॉलेज पण नाही आहे, बट आम्हाला संत गजानननी ही अपॉर्च्युनिटी दिली की आम्ही त्या सॉफ्टवेअरचं नॉलेज घेऊ. आता खूप जण म्हणजे मॅन्युअली वर्क करतात, नाहीतर मॅन्युअली कॅल्क्युलेशन करतात, जे खूप अवघड जाते आणि टाईम पण त्यात खूप म्हणजे वाया जातो आहे. म्हणूनच आहे ना, आपण जेव्हा सॉफ्टवेअर शिकतो त्यात आपला टाईम पण वाचतो आहे आणि आपले स्किल्स जे बाकीचे आहेत ते पण इम्प्रूव्ह होतं आहे. म्हणून खरंच खूप गोल्डन अपॉर्च्युनिटी दिली आहे आम्हाला. आणि त्या ट्रेनिंगमधून पण सरांनी एवढं चांगलं एक्सप्लेन केलेत की म्हणजे आम्हाला डाऊट नाही आहेत तेवढे. मग खूप छान अपॉर्च्युनिटी आहे.
आधी आम्हाला सॉफ्टवेअरबद्दल एवढं काय माहिती नव्हतं. कोणते सॉफ्टवेअर शिकायचे हे पण कळत नव्हतं. मग जास्तीत जास्त सॉफ्टवेअरमध्ये इटॅब वगैरे, ऑटोकॅड आहेत, त्याच्यामध्ये प्लॅनिंग, एस्टिमेशन ह्याच्यासाठी वेगवेगळे सॉफ्टवेअर शिकायला लागतात, 3D Max वगैरे. मग हे सगळं एका ह्याच्यामध्ये सॉफ्टवेअरमध्ये आपल्याला भेटते प्रायमावेरामध्ये. म्हणून मला वाटते की प्रायमावेरा सॉफ्टवेअर चांगलं आहे आणि त्या सरांनी आम्हाला कन्सेप्ट वगैरे सगळे क्लिअर करून दिले आहेत. मग आम्हाला फ्युचरमध्ये वाटतंय की आम्ही चांगल्या पद्धतीनं काम करीन.
कितपत फायदा होऊ शकतो करिअरसाठी हे सॉफ्टवेअरचा तुमच्यासाठी?
सर, जसं की आपण बघतो, आम्ही या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेताना आमचा मोठा हाच होता की आम्ही डिग्री घेऊन बाहेर पडणार आहे. पण संत गजानन महाराजांनी आम्हाला ही ऑपॉर्च्युनिटी दिली की प्राईमवेरा P6 सारखं जे सॉफ्टवेअर आहे ते त्यांनी इम्प्लिमेंट केले, वर्कशॉप घेतात आमचं. त्याच्यामुळं आम्हाला करिअरच्या दृष्टीने असा फायदा होणार आहे की म्हणजे आम्ही इथं आलो, डिग्री घेतली, गेलो असं नाही होणार की बाबा आम्ही इंटर्नशिप पण केली आहे. एखाद्या मोठ्या कंपनीमध्ये आम्ही म्हणजे आम्हाला ती ऑपॉर्च्युनिटी मिळणार आहे की त्या कंपनीमध्ये आम्ही जाऊ शकू भविष्यामध्ये. या करिअरच्या दृष्टीने खूप चांगलं आहे.
इंटोंटो असोसिएटने जे कोलॅबरेशन केलेलं आहे कॉलेजमध्ये, ते आमच्यासाठी खूपच फायदेशीर आहे. फक्त इंडियामध्येच नाही तर ह्याचे जॉब्स आम्हाला ॲब्रॉडमध्ये पण खूप मिळतात आणि ह्याचा जो स्कोप आहे हो खूपच जास्त आहे, कारण पूर्णपणे जे मॅनेजमेंट असते आम्ही प्रोजेक्टचं आपण एका रूममध्ये बसून मीन्स वर्क फ्रॉम होम पण करू शकतो आहे. सो हे फक्त मुलांसाठी नाही तर मुलींसाठी खास करून खूप इम्पॉर्टंट आहे आणि मला वाटतं की कॉलेजने जे आमच्यासाठी केलं आहे हे खूप आमच्यासाठी फायदेशीर आहे.
शहरी भागात जे ॲडव्हान्स सॉफ्टवेअर आहेत, मतलब आपल्या ग्रामीण भागामध्ये जर प्रायमावेरा हा बेसिक सॉफ्टवेअर कुणाला विचारलं तर येत, बाकी कुणाला माहिती नाही आहे.
प्रायमोरा, बीम, बट सरांनी अशी ऑपॉर्च्युनिटी दिली की प्रायमोरा सॉफ्टवेअर आम्हाला ह्या म्हणजे ग्रामीण भागात अवेलेबल करून दिला, प्लस मोठ्या कंपनीवर टायअप करून आमच्या फ्युचर सेव्ह करण्याचा प्रयत्न केला. मी आता फायनल स्टुडंट आहे. माझ्यासाठी ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी तिने क्रिएट करून दिली की मी इन फ्युचर म्हणजे ॲप्रेंटिसशिप पण मिळेल मला, फ्युचर माझं म्हणजे ग्रेटफुली होऊन जाईल आणि ह्याच म्हणजे एज्युकेशन, HGM एज्युकेशनच्या थ्रू माझ्या फ्युचरचा पूर्ण म्हणजे प्लॅनिंग त्यांनी केला आहे. यापुढे त्यांच्या अनेक म्हणजे फिनिशिंग स्कूलच्या अथॉरिटीज भरपूर प्लॅनिंग चालू आहेत. या प्लॅनिंग थ्रू आमचे म्हणजे आज मी फायनल स्टुडंट आहे, बट जे सेकंड इयर, फर्स्ट इयर नाही तर HGMमध्ये येणारे स्टुडंट आहेत, त्यांच्यासाठी ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी तयार होत आहे. त्यांनी याचा नक्कीच हे घ्यावा.
इंटेंटो असोसिएट ही देशापरदेशामध्ये काम करते. त्यामुळे संत गजानन शिक्षण समूहामध्ये शिकणारे जे ग्रामीणमधील जे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना इंटेंटो असोसिएटमध्ये काम करण्याची संधी मिळणार आहे. त्याबरोबर जी कार्यशाळा झाली त्याचा देखील फायदा या विद्यार्थ्यांना होणार आहे. त्यामुळे संत गजानन शिक्षण समूहाच्या या उपक्रमाबद्दल या विद्यार्थ्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. gadhinglajहून Live Today Marathi साठी nitin more.